रोहा नगरपालिकेसमोर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून त्यांच्या फोटोचा निषेध केला आहे. महाड येथे केलेल्या आक्षेपार्ह कृत्याबद्दल रायगड जिल्हा भाजप आक्रमक होऊन आंदोलन करून निषेध व्यक्त करून आमदार जितेंद्र आव्हाड यांचा निषेध केला आहे आणि जितेंद्र आव्हाड यांच्यावर कारवाई व्हावी म्हणूनही तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे.
स्वतःला खूप थोर मोठे असा नेता समजणारे जितेंद्र आव्हाड खरं तर यांच्या अकलेची कीव येते. खरं तर अकलेची कीव फक्त आम्हाला नाही तरी सर्वसामान्य भारतीयांना, सर्वसामान्य महाराष्ट्र जनतेला सुद्धा त्यांची अकलेची कीव येते. खरं तर खूप मोठे स्वतःला थोर समजणारे जितेंद्र आव्हाड हे नेहमी स्टंटबाजी आणि स्वतःला प्रसिद्ध करण्यासाठी काही ना काहीतरी नेहमी स्टंटबाजी करत असतात आणि अशी काही स्टंटबाजी त्यांनी ऐतिहासिक महाडच्या या क्रांतीभूमीवर त्यांनी स्टंटबाजी करण्याचा एक प्रयत्न केला. मनुस्मृती जाळण्याच्या नादामध्ये त्यांनी स्वतःचं भान नसलेला नेता आपल्याला म्हणता येईल किंवा स्वतःच्या डोके ठिकाणावर नसलेला नेता म्हणजे जितेंद्र आव्हाड. मनुस्मृती जाळण्याच्या नादामध्ये त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडला, याचं भानही त्यांना नव्हतं. खरं तर त्यांनी याची नंतर माफी सुद्धा मागितली. मात्र
रायगडच्या या पावनभूमीमध्ये काल जितुद्दीन आव्हाड जे मनोरुग्ण आहेत त्यांचं काल महाड येथे स्वतःला प्रसिद्धी झोकात आणण्यासाठी काल त्यांचं तिथे मनुस्मृती या ग्रंथाचं दहन करण्यासाठी ते आले होते, त्याचा निषेध करण्यासाठी आले होते. परंतु स्वतःला थोर इतिहासकार समजणारे जितेंद्र आव्हाड हे कशा पद्धतीचे मनोरुग्ण आहे हे कालच्या त्यांच्या कृतीतून जनतेला समोर आलेलं आहे. काल त्यांनी मनुस्मृतीचा जो चित्र आहे तो फाडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे भारतरत्न आहेत, विश्वरत्न आहेत, अशा थोर महामानवाचा फोटो त्यांनी फाडलेला आहे. किंबहुना हा त्यांनी जाणून बुजून केलेला प्रकार आहे असे तर माझे स्वतःचं मत आहे. आणि अशा मनोरुग्णाला कठोरात कठोर कारवाई होईल यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात, महाराष्ट्रावर आंदोलन करण्यात आलेलं आहे. खरं तर जितुद्दीन आव्हाड ही अशी अवलय आहे, जी अशी विकृती आहे, ही महाराष्ट्राला लाभलेलं हे एक विकृती आहे आणि अशा विकृतीचं नेहमीच निदर्शन होत आहे.